केस गळतीवर 21 बेस्ट घरगुती उपाय. 1. नेहमी केस कोरडे ठेवल्याने केसांच्या मुळापर्यंत पोषण पोहोचत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी केसांना खोबरेल तेल लावावे. 2. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी शिकेकाईच्या पावडरने केस धुतल्याने फायदा होतो. 3. केस धुताना शॅम्पू नेहमी पाण्यात मिक्स करून केसांना लावावा. त्यामुळे सगळ्या बाजूने केस धुतले जातात. 4. केसांना धुतल्यानंतर कधीही टॉवेलने झटकून पुसू नये. नेहमी हलक्या हाताने कोरडे करावे. 5. केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अळशीच्या बिया खाव्यात. यामुळे केसांची वाढ होते आणि केस दाट होतात. किंवा अळशीच्या बिया पाण्यात शिजवून जेल स्वरूपात झाले की थंड करून केसांना लावल्याने केसांना शाईन येते आणि केसांची प्रत सुधारते. 6. मेहंदी लावल्यानंतर केस फक्त पाण्याने धुवावे. नंतर कोरडे करून खोबरेल तेल लावावे. दुसऱ्या दिवशी केस धुताना माइल्ड शॅम्पूने केस धुवावे. त्यामुळे केसांना मेहंदीचा कलर छान येतो. 7. केस मजबूत करण्यासाठी पिकलेल्या केळीचे मिश्रण देखील केसांना लावल्यास केस सिल्की आणि मजबूत होतात. 8. केसांसाठी मेहंदी महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी मुळापासून केसांना नैसर्गिक चमक देते, तसेच केसांची प्रत सुधारते. त्याचप्रमाणे नैसर्गिक डाय म्हणून वापरता येते. 9. केसांच्या चांगल्या वाढीसाठी कुठलीही केमिकलयुक्त शॅम्पू वापरू नका. त्यामुळे केस डॅमेज होऊ लागतात आणि गळतात. यासाठी आयुर्वेदिक शॅम्पू वापरा. 10. नारळाचे तेल केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे केसांची मुळे चांगली राहतात आणि केस गळतीची समस्या दूर होते. आठवड्यातून किमान 2 वेळा नारळाच्या तेलाने केसांना हलका मसाज करावा. 11. केसांची चांगली वाढ होण्यासाठी अर्धा ग्लास पाण्यामध्ये green tea, aloe vera gel 4 चमचे टाकून ठेवा आणि हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. याचा रेग्युलर वापर केल्यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट होतात. 12. केसांना कांद्याचा रस लावल्याने ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते. जर केस गळती कमी करायची असेल तर कांद्याचा रस केसांच्या मुळांशी लावा. त्यामुळे स्कॅल्प इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते. 13. केसांची लांबी वाढण्यासाठी खोबरेल तेल आणि आवळा पावडर एकत्र मिसळून केसांच्या मुळांशी मसाज केल्याने केस वाढू लागतात. 14. केसांची गळती कमी करायची असेल तर केस धुण्या अगोदर तेल लावलेच पाहिजे.
15. नेहमी केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नका किंवा विंचरू नका. केस सुकल्यानंतर विंचरावेत. 16. केस पांढरे होऊ नये म्हणून कढीपत्त्याची पेस्ट बनवून त्यात खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे होणे मुळापासून कमी होते. 17. केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केस कमजोर होतात. त्यामुळे केसांना कधीही गरम पाण्याने धुवू नये. कोमट पाण्याने तुम्ही धुवू शकता. 18. डोक्यावर केस विरळ झाले असतील तर 2 चमचे मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी अर्धा ग्लास पाणी टाकून 5 मिनिटे पाणी उकळून घ्या. त्यामुळे मेथीचा अर्क पाण्यात उतरतो आणि ते थंड झाल्यावर त्यात व्हिटॅमिन ईच्या 3 कॅप्सूल टाका आणि हे टोनर स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. दिवसातून 3 वेळा केसांना स्प्रे करा. यामुळे केसांमधील कोंडा निघून जातो, केस गळती थांबते, त्याशिवाय केस दाट देखील होतात. 19. केसांना नॅचरली ब्राऊन कलर येण्यासाठी बीटरूटचा रस करून किंवा कॉफी पावडर आणि चहा पावडर मिक्स करून मेहंदी पावडरमध्ये घाला. याने केसांना नॅचरली ब्राऊन कलर येतो. 20. केस लांबसडक आणि सिल्की होण्यासाठी मिक्सरला आवळा आणि थोडेसे तूप घालून फिरवून पेस्ट करून घ्या आणि त्याने मालिश करा. अर्ध्या तासाने केस धुवा. याच्या वापराने केस लांबसडक होतात. 21. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काहीही केमिकलयुक्त पदार्थ केसांना कधीही लावू नये. या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.